अजितदादा, देवेंद्र फडणवीस साहेब, धनंजय मुंडेला मंत्रिपद देण्याचे अगोदर 10 वेळे विचार करा. कृषी घोटाळेमध्ये जरी क्लीन चिट मिळालेली असेल, पर आज जे परली कोर्टामध्ये खोटा ॲफिडेव्हिट जे दाखल केलेलं आहे त्या केस सुरू आहे. औरंगाबाद हायकोर्टामध्ये आमदारकी रद्द करण्याचा खटला दाखल आहे, ते सुरू आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण, महादेव मुंडे हत्या प्रकरण, हे सगळी गोष्टीवरती तुम्ही असं दुर्लक्ष करून असे <coughs> क्रूर वृत्तीचे लोकांना तुम्ही मंत्रिपद देऊ शकत नाही. आणि जरी तुम्ही दिला तो हे तुमची छबी निर्माण करतील Maharashtra मध्ये की तुम्ही राजकारणी लोक कशी छबीचे लोक आहे, तुम्हाला असे घाणेरडे लोक पाहिजे सत्तामध्ये, तोच तुमची सरकार चलणार. असे तर तुम्ही जनप्रतिनिधी आहे, पण जनताची लाज सोडून तुम्ही असं कोणीही निर्णय घेऊ नका, हे माझी कळकळीची विनंती आहे, नाही तो मी शांत बसणार नाही.